हाय गाईज, आज मी माझ्या गावी कोकणात माणगावला जात आहे. तर मी तुम्हाला माझा पूर्ण प्रवास दाखवणार आहे. इथे काही लोक आहेत, ते मला कॉमेंट करतील की माणगाव कोकणामध्ये नाहीये, तर त्यांनी भूगोलाचा अभ्यास करावा. आज सकाळची दिवा सावंतवाडी 6:25ची ट्रेन मी पकडली आहे, तर तुम्ही पण माझ्यासोबत एन्जॉय करा. चला, सगळ्यात पहिले मी तुम्हाला माझी तिकीट दाखवते. हे बघा, 70 रुपये तिकीट आहे. ऍक्च्युली मला अचानक गावी जायला लागलं म्हणून मी कोणतंही रिझर्वेशन केलं नाहीये. मला एकदम तातडीने जायचंय म्हणून मी विदाऊट रिझर्वेशन आली आणि मग मला बसायला जागा मिळाली नाही. मी वरती बसली. तुम्ही बघू शकता, एक अंदाज लावू शकता की मी कुठे बसली ते. हे बघा.
समोसा ले, समोसा गरम.
वडापाव गरम है, वडापाव, वडापाव. ये गरम गरम नाश्ता, वडापाव, गरम नाश्ता, वडापाव.
हा, समोसे, समोसे, समोसे. हा, गरम गरम समोसा. हा, समोसे गरम.
किती आहेत समोसे?
20 रुपये.
20 रुपये.
दोन.
द्या. खाणार आहे? अजून एक दोन द्या. Guys, मला मिरची खूप आवडते, पण मिरचीच नाही. हे बघा. आता असेच समोसे. पनवेल वरून ट्रेन सुटली, तुम्हाला दाखवते लगेच. गावाला जाताना तुम्हाला अशा थैल्या दिसणारच दिसणार. कोणाकोणाच्या अशा असतात हे बघा. ही फेमस थैली आहे गावी घेऊन जायची. नाही नाही, मला नाही घ्यायचं. नाही हो, घ्यायचं नाही हो.
घ्यायचं नाही.
मी व्हिडिओ काढते.
हा.
Guys, हे बघा, रिझर्वेशन वाले. आणि इकडे खाली पण बसलेत लोक जे विदाऊट रिझर्वेशन आहेत. हे बघा, तुम्ही बघू शकता. आणि हे रिझर्वेशन वाले मस्त झोपून जातात आणि आमच्यासारखी, हे बघा, अजून लोक जागा पण शोधतायत. विचार करा.
मावशी, शेंगदाणे द्या. हे घ्या, पैसे घ्या. काय देऊ? शेंगदाणे. किती रुपये सगळ्यांचा? गाईज, हे बघा, भाजीवाल्या मावशी आल्यात. लोक भाज्या घेत आहेत. तर गाईज, आता खूप थंड थंड हवा येते आणि मला भारी वाटतंय, कारण की आता पावसाचं वातावरण झालंय, त्यामुळे खूप अशी हवा येते गार गार आणि मी वरती बसले. भेलवाले आहेत, भेलवाले. केळेवाले आले, केळेवाले. ओ द्या मावशी, ओ मावशी, शेंग द्या. अवधाला सरका की. हे घ्या. रोहाला गाडी थांबली आहे आता. रोहा आलाय, रोहा.
वडापाव आ गया गरम गरम, आ गया गरम गरम वडापाव.
रोहाला गाडी थांबली आहे. हा बघा रोहा स्टेशन. आता आता लवकरच माणगाव येईल. याच्यानंतर कोलाडला थांबेल आणि मग माणगावला. तुम्हाला बघा, इकडे बघा, रोहाला केवढी भरपूर उशीर थांबते, म्हणून मी खाली उतरले ऍक्च्युली. बापरे, मस्त वाटते एकदम. आता पावसाळा पण जवळ येतोय ना, तर मस्त वातावरण वाटते. वैताग आले ऍक्च्युली बसायला, कारण वरती मला बसायला जागा मिळालेली, कारण आमची काही रिझर्वेशन नव्हती, म्हणून अचानक यायचं झालं गावी. याच्या आधी पण मी एक ब्लॉग टाकलेला, तर तुम्ही चांगलं सपोर्ट केलं मला. खूप असं जास्त सपोर्ट मिळाला सगळ्यांकडून, कोकणातल्या लोकांकडून. तर गाईज, फायनली मी उतरलेली आहे स्टेशनला माणगावच्या आणि आता मी माझ्या घरी जाते. बघा, आता ट्रेन सुटली. बाय.
Bye bye. बापरे, खूप ऊन आहे, प्रचंड ऊन लागतं इकडे. बघा किती ऊन आहे.
हो नाही अभय.
तर गाईस, आता मी खाली उतरते. हे बघा, तिकीट काउंटर तुम्हाला दाखवते मी इकडचा. हा बघा, हा तिकीट काउंटर आहे माणगावचा. ओके. हा माझं गाव आहे माणगाव. इकडे लिहिलेलं आहे कोकण रेल्वे आणि इकडे काहीतरी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ कोकण प्रांत संघ शिक्षा वर्ग असं काहीतरी चालू आहे. बरेच लोक मला कॉमेंट मध्ये बोलत असतात की माणगाव हे कोकणात नाहीये, म्हणून मी सांगितलं फक्त जस्ट. तर आहे कोकणामध्ये. तर गाईज, व्हिडिओ कशी वाटली ती तुम्ही मला कॉमेंट मध्ये नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओ मध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.